की जय. राधा कृष्ण बघा आमचं मंदिर सुरेख, पण आमचा कृष्ण चोरीला गेला. तू शपथ मत आलो. ही लागली कामाला साडे नऊ वाजता. कोंबरे दोन. इकडे बघा, कांद्याचं काम चालू झालेलं आहे. तिचा बर्थडे आहे दामिनीचा. Happy birthday to you. चला लवकर बनवा, पोट में गडबड कर रहा है.
भूक लागले का?
कल से खाना खाया नहीं ना.
भूक लागले.
मग
अं, रात्री पण जेवले नाही.
ड्युटी चालू झालेली आहे बघा प्रियांका. आणि आमचा बिच्छू सो गया, पाच मिनिट के लिए रजा लिया है. काय करतो रे? बोल, एबीसीडी बोलून दाखव. दाखव रे.
A B C
poem दाखव.
A B C D A
बघा आमचा Pinchu ABCD कसा बोलतो बघा.
F A A B C D.
कसा झोपला तू?
पाचच मिनिटं सांग, पाचच मिनिटं.
इकडे बघा, इकडे बघा.
हो.
ए पिल्लू, ए पिल्लू, अरे किती मिनिटं झोपला रे?
पाचच मिनिटं झोपली.
नरामले. Why is hi guys बोल, हाय गाईज सांग. आता आम्ही केक कापू.
दादा ललते, छोटू दादा ललते का ललते?
How are you? ए बच्चा, काय आलेलं आहे बघा. Hi Viraj, how are you? Hi fine.
ओए वीडिया वाह, ऐसा ही चाहिए, ऐसा ही.
जाम लागला. इंतजार कर रहा है अपना बर्थडे केक का. थांब रे. बघा बच्चे कंपनी बघा. हाय गाईज सांग, Hi guys.
त्याला राग येईल.
ती चाललंय इकडं जीव तिचा बी.
हम्म काय सत्य सत्य
काय तिचा हे चाललंय इकडं. सत्य शिकला बाबू. भावेश इथे. अरे गुलदस्ता आणायचा असे एखादा.
नाही भेटत कवड्याला दीडशे दोनशे रुपयाला भेटते, मग तो नसता.
काय
तो तो पप्पाई बोला बघा मंदिरा.
सर्दी झाले?
हा, घे ना, घे ना.
हा, सर्दी झाले तुला काय झाले?
काहीच नाही.
काही नाही ना तुम्हाला? कोणालाच काही नाही ना? आज दामिनीचा बर्थडे आहे. अं, किती तारीख हो?
सव्वीस.
हा, सव्वीस तारखेला,
बघ काय बघ, इकडं बघ.
सव्वीस मार्चला दामिनीचा बर्थडे बघा. सेलिब्रेट करायचा केक बघा किती. आता ओवाळणी चालू झालेली आहे. दामिनीचा कितवा बर्थडे गो? सव्वीस, चोवीस. चला चोवीस.
ए छोटी, तिने चाकू घेऊन बसले बघ अशी ती.
ती बघते बा.
फोटो कर बाया, मी काय फोटो कर तुझ्या मोबाईल.
बाव्या का सिक्स्टीन प्रो मॅक्स काय?
नको थांब. चला, फुल प्रत्येक महिन्याने एक एक बड्डे हा, लक्षात ठेवा.
एक महिन्यात दोन बर्थडे.
आता परत
जे मग इकडे.
आया लाडक्या सुनबाईला नातसूनला आरती कराया. या ना.
बर. चला, आता बड्डे चोवीस वा दामिनीचा.
म्हणून नडू नडू करते. एक ढक्कन पाच.
अक्षयचा वाला का?
पंडित शेठ.
आई या ना.
अक्षयचा पहिलाच.
शेठ, दारू दे का दारू दा.
सहा जानेवारी ना?
जागा.
तुला लावू?
सॉरी सॉरी, दाबू नको, दाबू नको, दाबू नको.
ए ये ना. बाबू.
दारा. चला, सासू बाई ग ओवाळणी करते.
अगं त्या कुंड्यांची फुलांची ती फुलल्यान ते आणू थांब. मस्त.
मम्मी झाले, मम्मी झाले.
एक टमाटर वाकडा होता, दुसरा होते.
अरे पण तन्नू आलती ना, गेली खाना खाणे. मग तिला बर्थडेला थांबता नाही आला?
काय माहिती गाव पळाली.
कोण घेऊन आलता तिला?
आजा होता ना खाली.
मला वाटलं बर्थडेला आल्या ना देवी. येराच वाटत तो पण.
हे घ्या.
To you.
Happy birthday.
ए पिल्लं, काय?
खाली घ्या, खाली घ्या थोडा. हा, बस बस बस.
काय?
आता आई.
गिफ्ट काय आणलं? साडी का? किती?
दीदी दे.
काय ए बाबू?
ए कार्ड
मग?
बाबू काय ए काय?
आता दोराले स्माईल मध्ये तो.
आम्ही एक मिनिट.
जाय.
जाय.
जाय जाय.
चला.
ए आमचा फोटो काढ.
बघा इथं.
आता दोन तुम्हाला
बरं त्याला पण हा का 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 का
ते मम्मीला बोलव केक.
हा.
दादा हॅपी बर्थडे, हॅपी
दादा.
मम्मीला केक बोलव.
बर्थडे.
संपला संपला.
ते दामिनीला केक तर भरो.
तो भरवतो ना.
फोटो मग शकारा जा.
बघ ना अक्षयचा.
ये जोडी दे.
केक कपला ना प- के
ती बघ, ती बघ, ती बघ. ए दीदी.
घे. ए फोटो काढ.
बघ इकडे बघ.
फोटो काढ ना.
हम्म.
आम्ही इकडे बसतो मग. थांब, बस झालं.
चला बघा, घरची फॅमिली आहे, लक्षात ठेवा.
फोटो काढ तू. ए बाबू फोटो काढ.
सगळं रूल बदली झालेले आहेत.
तर अक्षय मान काय घेते?
अरे फोटो काढ ना.
फोटो काढला
देते ना.
काय झालं?
ना त्यांनी डिस्टर्ब करता.
टीपा चलो आता.
ए बाबू, इकडे बघ ना.
जा ना जवळ जरा.
जा ना.
थांब ना अजून.
मंदिर आहे. अक्षय, ये तू पण.
समजा तरी एकाच ना आपलं.
ती बा.
थांब.
अरे नीटली राहा ना.
हं, घ्या आधी फोटोज काढते.
चला घ्या, फोटो काढतो घ्या.
या बघ.
इकडे बघा रा.
बाई ये ना इकडे.
इकडे बघ ना. फोटो काय, फोटो काय निक्या या.
चला, हॅपी बर्थडे झालेला आहे आता चोवीस वा.
मावशी या.
छोटीला दे आपल्या दोघांना एक फोटो काढू.
सगळे जरा.